आवाज टाकणार का?
नाही, हे बघ सगळं मिक्स डाळीचं ना. उद्या ना आपण नाश्त्याला डोसा बनवू ना.
किती डाळी मिक्स केली.
5-6 प्रकारच्या डाळ आहेत मिक्स आहेत त्याच्यात आणि तांदूळ ते असं धुतले मी आणि भिजू घालते आता. म्हणजे ह्याचे काय होईल, आपल्याला मसाला डोसा पण बनवता येईल, आप्पे पण बनवता येईल, काही बनवू शकतो आपण याच्यात. मस्त होत आहे. आता भिजू घातले ना टेन्शन नाही. कट कर.
पाणी वगैरे टाकून ठेवलं.
कारण उद्या फक्त उठायचं, वाटून घ्यायचं, म्हणजे नाश्ता त्यांना द्यायला मोकळं.
तर रात्री भिजून ठेवलेलं काल आणि आत्ता बघ कसलं भारी झालंय.
हो का, सगळं टाकलं होतं मी, फक्त पोहे नव्हते टाकलं, पण हे टाकलं. आता याचं सगळं आता मिक्सर. हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही? I hope चांगले असाल. मी पण चांगली आहे. आणि Laxmi Lokhande या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे मनापासून बरं का. तर आजचा नवीन व्हिडिओ चालू होणार आहे, नवीन सुरुवात. तर आज आहे बुधवार, नाही सॉरी, आज गुरुवार आहे. आणि बघा मी कालच वाटायला टाकलं होतं, हे पाहू शकता तुम्ही. आणि आता एवढं मोठं वाटायचं आहे मला मिक्सरमध्ये, गार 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 करायचं आहे. ते म्हणजे नाही का आपल्याला डोसा वगैरे खायला मस्त वाटतं, आप्पे वगैरे खायला छान वाटतं, पण हे वाटायचं म्हणलं ना तेवढंच कंटाळा येतो मला. पण काही इलाज नाही, तर वाटावंच लागणार आहे. चला मग मी वाटून घेते. दीदी पाणी तापले, चला आंघोळीला जा. आमची आंघोळ वगैरे झालेलं आहे. आता ह्यांना आंघोळीला पाठवते आणि दीदीला आंघोळ पाठवते. अजून भैयूची आंघोळ राहिलेली आहे, भैयू झोपलेला आहे, भैयूला उठवते. इथे एक तर काम चाललंय घराचं, किरिंग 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 त्या आवाजाने डोकं उठलंय माझं. चला जाऊ द्या, आता मी पण माझं कामं करून घेते.
बघ आता एवढं वाटलं आता.
काय काल ना जरा जास्त भिजवलं होतं. आता 2-3 दिवस नाश्त्याची काही टेन्शन नाही, फ्रीजमध्ये ठेवून टाकायचं, लागेल तेवढं घ्यायचं आणि तेवढं खायचं. तर मित्रांनो हे आपल्या नाही का असं म्हणलं आता आपल्याला खायला एवढं काढून घेते आणि हे एवढं ना ठेवून टाकते फ्रीजमध्ये. कारण सांगू का, हे आपल्याला लागणारच नाही, तर मोकरमध्ये कशाला ठेवायचं, म्हणजे ते उद्या होईल, उद्या परवा 2 दिवस तरी नाश्त्यासाठी होऊन जाईल. फ्रीजमध्ये व्यवस्थित राहील आणि मस्त फुगलं वगैरे. पण आता हे ताजं ताजं बनवते, ताजं ताजं बनवलं तरी पण छान होतात, पण एवढंच की जरा आंबल्यावर जरा आंबट आंबटपणा येतो, तो छान लागतो. आम्हाला काय नाही, दोन्ही खातो आम्ही, असं पण खातो आणि असं पण खातो, काही नाही, चांगलं लागतात आम्हाला. तर आता बघा ह्याचं मी आप्पे बनवू का डोसं बनवू?
दोन्ही बनवून आहे तर
दोन्ही बनवू.
बघा दीदी म्हणली दोन्ही बनव, तर बघते. हे सगळे डाळी 6-7 डाळी टाकले आणि तांदूळ आणि थोडंसं मेथीचे दाणे वगैरे टाकले होते, थोडेसे पोहे आणि थोडेसे साबुदाणे पण टाकले होते. ते सगळं मिक्स आहे, म्हणजे किती याच्यात 9-10 प्रकारचे पडलेत सगळे धान्य, त्याचं मिक्सचे बनवते. आणि कधी कधी साधं बनवायचं असेल तर फक्त उडदाची डाळ आणि तांदूळ. आणि ह्या वेळेस माझ्या आवडीचं बनवते आणि दीदीला फक्त उडदाची डाळ आणि तांदूळ तेच भिजवलेलं आवडतं.
म्हणजे पांढरं पांढरं दिसतं.
पण आता हे कसं मिक्स मिक्स जरा वेगळं कलर दिसतं, तर तिला नाही आवडत. पण ना सगळ्या डाळी आपल्या पोटात जायला पाहिजे ना, त्यासाठी मी असं बनवते. चला तर मग स्टार्ट करू आपण आता. बघा मित्रांनो, दिदू झाडू मारते आता.
झाडू मारायचं चालले. मम्मी काय मोबाईल बघत बसली, मग मीच कामाला लागली.
मोबाईल बघत नाही. सगळ्यांना वाटतं मोबाईल हातात घेतलं की मी मोबाईलच बघते, पण मोबाईल हा मी बघते मोबाईल, पण एवढं पण मोबाईल नाही बघत. मोबाईलमध्ये व्हिडिओ पण सोडायचे असतात, मोबाईलमध्ये व्हिडिओ एडिटिंग करावं लागतं, सगळं करावं लागतं. कोणता रोज मोबाईलमध्ये.
ते ऐक, व्हिडिओ एडिटिंगचं काम माझं असतं. व्हिडिओ बनवून देते मी, व्हिडिओ काढते मी. मम्मीला फक्त सोडायचं काम असतं, मी सगळं करते.
बरं ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, बरं ठीक आहे, सोडते. पण हा हे ब्लॉगिंग
आणि सगळ्यांना सांगते की मी व्हिडिओ एडिटिंग करते, म्हणजे मम्मी करते आणि सगळं काम तर मी करते.
ते भारी भारी व्हिडिओ ती बनवते हो. मी आपलं साधे सिंपल ब्लॉगिंगचे व्हिडिओ. ते वरण खराब झालं असेल तर कालचं फेकून टाक, घासायला टाकचं. तर म्हणजे ब्लॉगिंगचे व्हिडिओ साधे सिंपलचं ते मी करते. आणि
पण व्हिडिओ काढतो कोण? मी ना. व्हिडिओ काढण्यावर पण असतं, नुसतं बनवल्यावर काय फायदा?
हा
व्हिडिओ काढायला पण एक बा लागतं.
आता लागतं म्हणलं तर लागतंच. आता काय बाहेरच्या लोकांना बोलवा, या माझे व्हिडिओ काढा असं बोलू का मी? कोण येणार आहे का?
हा,
कोण नाही येत. आपलं आपल्याला सगळं करावं लागतं. आपलं ब्लॉगिंगचे चॅनल म्हणलं आपल्या आपल्याला सगळं कष्ट करावंच लागतं. आणि एवढं तेवढं तरी कष्ट. पसारा उचलून झाडू मारावे, नुसता थुका नाही लावावे.
पसारा उचलतीच आहे.
हा इथनं तिथनं असं उचलून झाडू मारायचं. कसं आहे, एकच रूम आहे चिटभर, त्याच्यात सगळंच पसारा हेच ते, मग लय पसारा होता. काय सांगायचं, हाय ते बरं आहे म्हणायचं. चला तर मित्रांनो, शेंगदाणे मस्तपैकी भाजलेली आहे मी. आपला शेंगदाणे भाजलेत मी. सर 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 झाडूला पाय लागला. तर हे बघा शेंगदाणे वगैरे भाजले मी, पाहू शकता तुम्ही. हे बघा खरपूस भाजले. आता त्याचे आमटी बनवायचं चालले मला. अजून काहीच नाही बनवलं, आंघोळ्या झाल्या, व्हिडिओ सोडत बसले. व्हिडिओ सोडून झाले, शेंगदाणे भाजून झाले. आता बघू. तर एवढं शेंगदाण्याचं मी काय करते, मस्तपैकी आमटी बनवते.
बघा या शेंगदाणे खायला मित्रांनो. हो का, एवढं शेंगदाण्याचं पेस्ट करून आणले आमटी बनवण्यासाठी आणि हे नुसतं खायला ठेवलं एवढं. मित्रांनो 4च मिरच्या घेतल्या, जिरे संपल्यात, तर नुसतं एवढं मिरच्या कुटून घेते मी शेंगदाण्याची आमटी बनवायला. दीदीचं चाललंय इथं.
झाडू मारला, आता फरशी पुसायला फरक धुवून घेते.
निरमा टाकून धुवून घे स्वच्छ.
टाकला. काय टाकते? काय टाकली ते?
मिरची टाकल्या आणि कढीपत्ता टाकले, शेंगदाण्याची आमटी बनवायला लागले. जिरं नाही त्याच्यात जरा सगळं लांब लांब. आणि हे
हे काय आहे?
शेंगदाण्याचं पेस्ट थोडीशीच बनवायची ना.
मी तर डोसा सॉस सोबत लावून खाणार नाही आणि ते शेंगदाण्याची आमटी मला नाही आवडत म्हणून मी नाही खाणार.
एक नंबर होते शेंगदाण्याची आमटी बरं का.
बघू केली तर एक घास खाऊन बघते, आवडली तर खाणार, नाही तर सॉस सोबतच.
फक्त जरा जिरे नाही याच्यात.
मम्मीचं चाललंय शेंगदाण्याची आमटी बनवायचं आणि माझं चाललंय व्हिडिओ शूट करायचं. बघा त्या चवीपुरतं मीठ.
आणि आता ह्याच्यात हळद पण टाकते मी, म्हणजे हळदीचा कलर येईल मस्तपैकी.
ठीक आहे, टाका. हळद टाकते मम्मी आता.
मॅगी मसाला पण टाकू आपण.
मॅगी मसाला मग हळद
ये
टाकतो.
सजना थोडंसं हळद.
हळद.
उपासाला नाही आहे म्हणून मी हळद टाकायला लागले. उपास असले की हळद नाही टाकायचं. एक नंबर आमटी बनते, करून पहा तुम्ही. वास पण छान यायला लागला बघा, मस्त.
वास तर छान येतोय पण.
मित्रांनो मस्तपैकी आपली आमटी म्हणजे शेंगदाण्याची आमटी तयार आहे. थोडंसं हळद आणि थोडंसं मॅगी मसाला टाकून हे बघा छान झालेली आहे.
भरपूर नाही टाकत तू मम्मी.
नाही बघा मस्त झाली तयार.
सगळ्यात पहिले मम्मी आप्पे करते.
ते दीदी म्हणते नुसतं मिठाचे कर, म्हणून मिठाचेच करायला लागले मी. बघा
मला तर आहे ना मिठाचेच आप्पे आवडतात नुसतं, ते कांदा बिंदा टाकून काहीच नाही आवडत.
असे पण छान लागतात, पण जरा कांदा
दोन्ही छान लागतात, पण मला जास्ती मिठाचेच आवडतात.
कांदा टोमॅटो सगळं टाकलं ना मस्त होतं.
करायला लागले आता आप्पे पलटी मस्त येतात, त्या चमच्याने करते, मस्त यायला लागलेत.
पहिलेच आहे हे. हो का?
जाळाले पण it's okay. पण ते दुसऱ्यांदा टाकलंय,
पण टेस्टला खूप भारी झाले तर, कारण सगळ्या डाळी वगैरे आहे ना, मूग डाळ उडीद डाळ सगळ्यांच्या टेस्ट एक नंबर झालेत मस्त. तुम्ही पण करून बघा.
आणि मी एक तिथं खायला घेतलंय टेस्टसाठी, पण खूप मस्त लागते. आता मी खाऊन पण दाखवते, मस्त लागते, नुसतंच खूप छान लागते. तर चटणी आणि सॉस सोबत तर किती भारी लागेल, खूप मस्त लागते का. मम्मीचं अजून काढायचं चाललंय मम्मीचं.
कधीतरी जरा वेगळं बनवायचं.
मी शेंगदाण्याची आमटी आणि सॉस घेतला आणि इथं आप्पे. मी एक घास खाऊन बघितली तर मला आवडलं, म्हणून आता खायला बसली. शेंगदाण्याची आमटीसोबत खाते मी पहिल्यांदा. एक घास खाऊन बघते, मस्त लागते. आता सॉस सोबत खाते,
खा खा, कसं लागलं सांग जरा. छान झालेत ना?
दोन्ही सोबत छान लागते. हा बघ आता खाते मी. चला तर बाय बाय मग.